अगं ए आय, काय झालं एवढं ढसा ढसा लागल्यास रडायला?
काय नाही रे.
अगं काय झालं आई, मला सांग. आईनं काय बोलली काय तुला?
नाही, काय बोलली?
मग पप्पाने काय बोललं काय तुला?
नाही रे.
मग माझ्या बायकोनं काहीतरी बोलली असणार आहे तुला.
अरे मोडते, मला कुणी काय नाही म्हणलं.
मग शंभर टक्के माझ्या बायकोनच तुला काहीतरी म्हटलंय. हिची आता तिला बघतोच.
पाहू ग.
बघू बी नकोस, आरसा फुटच घेऊ. तू माझ्या आईला काय बोलल्यास खरं खरं सांग.
ओ, मी कशाला तुमच्या आईला काय म्हणू? मला काय तेवढीच काम आहेत काय?
अगं मग माझ्या आई भेर रडत का बसल्या?
ते तुम्हाला माहिती, मला काय माहित?
हे बघ, तुला शेवटचं विचारतो, माझ्या आईला काय म्हटल्यास खरं खरं सांग. नाही ना माझ्यासारखा वाईट माणूस कोण नसेल हे ध्यानात ठेव.
ओ, वाळ्या धमक्या मला द्यायच्या नाहीत. तुमच्या आईला मी काय बोलले का? चला विचारायला.
चल. अगं आई, आणलं बघ हिला. नुसतं हिनं काय म्हणलं का सांग मला नुसतं तू.
अरे भाडे काय म्हणली नाही मला.
अगं मग आई तू का रडायला लागल्यास का वाट्यान?
अरे तुला माहित आहे की नाही, मला शेजाऱ्यानं काय आणलं की बघवत नाही.
आता काय आणलं शेजाऱ्यानं?
अरे त्याला मोठीच्या मोठी गाडी आणल्या.
काय बाई, गाड्यांसाठी रडत्यात.
अगं त्याला गाडीच नाही नसते, एवढी मोठी पेटी पण आणल्या मेकअपची.
तुम्ही तर माझ्यासाठी मेकअपचं सामान आणत नाही आणि माझ्यापेक्षा जास्तीचा मेकअप तिने आणलाच कसा?
इथं गाडी घ्यायला माझ्याकडे पैसा नाही, मी एक कुठं आणू?